आज लोकशाहीचा चौथा स्तंभ मानल्या जाणाऱ्या पत्रकारांवर झालेल्या हल्ल्याची एक धक्कादायक घटना समोर आली आहे. नाशिकच्या Trimbakeshwar येथे वृत्तांकनासाठी गेलेल्या तीन पत्रकारांना गुंडांनी अमानुष मारहाण केली आहे. ही घटना केवळ पत्रकारांवरचा हल्ला नसून लोकशाही मूल्यांवरचा हल्ला आहे. नाशिकच्या Trimbakeshwar येथे वृत्तांकनासाठी आलेल्या इलेक्ट्रॉनिक मीडियाच्या तीन पत्रकारांना स्वामी समर्थ केंद्राजवळील पार्किंगजवळ गुंडांकडून जबर मारहाण करण्यात आली आहे. या घटनेत पत्रकार किरण ताजने, अभिजित सोनवणे आणि योगेश खरे जखमी झाले असून त्यांना उपचारासाठी अपोलो रुग्णालयात दाखल करण्यात आलं आहे. पत्रकार किरण ताजने गंभीर जखमी असल्यानं त्यांना पुढील उपचारासाठी नाशिकमधील एका खासगी रुग्णालयात हलवण्यात आले. या घटनेचा पत्रकार संघटनांनी जाहीर निषेध केला असून गुंडांवर कठोर कारवाईची मागणी होते. दरम्यान मंत्री छगन भुजबळ यांनी नाशिक येथे भेट देऊन थेट रुग्णालयात जाऊन जखमींची भेट घेतली आहे. तर मंत्री गिरीश महाजन सुद्धा नाशिकमध्ये येऊन जखमी पत्रकारांची भेट घेणार आहेत. पण केवळ भेटून उपयोग नाही, या गुंडांवर कायद्याचा धाक निर्माण झाला पाहिजे. पोलीस प्रशासनानं तात्काळ कठोर कारवाई करून पत्रकारांवर हल्ला करणाऱ्यांना जेरबंद करावं. पत्रकारांना धमकावून मारहाण करून तुम्ही आवाज दाबत असाल तर लक्षात ठेवा, तुम्ही एका पत्रकाराला मारहाण कराल पण हजारो पत्रकार तुमच्या विरोधात उभे ठाकतील. तर नाशिकमधील या घटनेची दखल मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांनी घेतली आहे. मारहाण करणाऱ्यांवर कठोर कारवाईचे आदेश दिले आहेत. तर त्यांना तात्काळ अटक करण्याचे आदेश मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांकडून देण्यात आले आहेत. त्यामुळे पोलिसांकडून गुन्हा दाखल करण्याचे आणि आरोपींना अटक करण्याचे काम सुरू आहे. वृत्तसंकलन विभाग, M H Marathi, Nashik.